पाथर्डी तालुक्यातील करंजी घाटात एस टी बससह सहा वाहनांचा एकाच वेळी विचित्र अपघात झाल्यानं मोठी कोंडी झाली होती. तालुक्यातल्या कल्याण निर्मळ या राष्ट्रीय महामार्गावरील करंजी घाटामध्ये गुरुवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास नगरकडून पाथर्डीकडे जाणाऱ्या ट्रकनं समोरून येणाऱ्या S T bus, Innova car, tempo, jeep आणि मोटरसायकल अशा जवळपास पाच वाहनांना धडक दिल्यानं या अपघातामध्ये एस टी बसमधील दोन प्रवासी गंभीर जखमी झालेत. तसेच मोटरसायकलस्वार, इनोव्हा कार, टेम्पो, जीपमधील काही प्रवासी किरकोळ जखमी झालेत. पाथर्डीहून कल्याणकडे जाणाऱ्या विठ्ठलवाडी डेपोच्या एस टी बसमधील जखमी प्रवाशांना तात्काळ तिसगाव येथील सरकारी दवाखान्यात पाठवण्यात आलं. अपघातानंतर मात्र ट्रकचा चालक ट्रक घटनास्थळी सोडून पसार झाला. एकाच वेळी सहा वाहनांचा अपघात झाल्यामुळे करंजी घाटात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अपघात नेमकी कोणत्या वाहनाचा झाला आणि कशामुळे झाला याबाबत काही वेळ मोठा संभ्रम निर्माण झाला होता. एका ट्रकमुळे इतर पाच वाहनांचे अपघात या ठिकाणी झाले असून या अपघातामध्ये सर्व वाहनांचं मोठं नुकसान झालंय. माणिकशहा पीरबाबा दर्ग्याजवळ धोकादायक वळणावरच हा अपघात झाल्यानं या ठिकाणी घाटातील दोन्ही बाजूनं वाहनांची लांबच लांब रांग लागली होती. काही वेळाने या ठिकाणी राज्य पोलीस महामार्ग विभागाचे कर्मचारी आल्यानंतर त्यांनी वाहतूक सुरळीत केली. सातत्यानं या धोकादायक वळणावरती वाहनांचे अपघात होत असून राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांनी या वळणाची दुरुस्ती करण्याची मागणी आता अधिक जोर धरू लागली आहे.
करंजी घाट या ठिकाणी नगरकडून पाथर्डीकडे जाणारा ट्रक भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने या धोकादायक वळणाजवळ समोरून येणाऱ्या इनोव्हा गाडीसह एका एस टी बसला, त्याचबरोबर एक पिकअप गाडी, एक टेम्पो आणि एका मोटरसायकलला जोराची धडक दिल्यामुळं या अपघातामध्ये एस टी बसमधील एक पुरुष आणि एक महिला प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत. त्याचबरोबर या भरधाव ट्रकच्या अपघातामुळं इतरही पिकअप, त्याचबरोबर मोटरसायकल आणि टेम्पो या वाहनांचे देखील, एस टी बसचे देखील मोठे नुकसान झालेले आहे. या धोकादायक वळणावर सातत्याने अनेक मोठमोठे अपघात होत आहेत. विशेषतः जड वाहनांचे अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग विभागाने तात्काळ या धोकादायक वळणाची दुरुस्ती करणे फार महत्त्वाचे आहे. यापूर्वी देखील अनेक वेळा या ठिकाणी अपघात होत आहेत आणि या अपघातामुळं या ठिकाणी अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. अनेक जण या ठिकाणी जखमी होत आहेत. आज तर या ठिकाणी एका ट्रकमुळे पाच वाहनांना मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत.
बी एस आवार वाहक. पाथर्डी ते कल्याण चालली होती गाडी. करंजी घाटात अपघात झालेला आहे. अ, ट्रक, मोठी ट्रक आली, टनला ट्रकनं ड्रायव्हर साईडला बाजूला ठोकलं पाठीमागं.
किती प्रवासी होते?
तेहतीस प्रवासी होते.
जखमी किती झालेत?
जखमी नॉर्मल एक माणूस लागले आणि लेडीजला थोडं जास्त लागले. दोन प्रवासी होते.
त्यांना कुठं आता मग हॉस्पिटलला पाठवलं?
त्यांना एक सरकार दवाखान्याच्या इथं तीसगावला गेली ती पाथर्डीला.
तुम्ही पाठवलं ना?
हां, ॲम्ब्युलन्समध्ये दिलं बसून आम्ही.
आता किती गाड्याचा ॲक्सिडेंट झाला इथं?
पाच प- पाच गाड्या आहेत, पाच.
कोणत्या कोणत्या गाड्याचा?
मोटरसायकल एक, इनोवा एक आणि दोन पिकअप आणि बस एक.
आणि तो ट्रक पळून गेला का आता?
ड्रायव्हर पळून गेला.
ट्रक आहे ना त्याचा?
ट्रक आहे ना, ती काय उभा.
ड्रायव्हर पळून.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.